मनोज झरंगे पाटील यांच्या नेतृत्वातील मराठा आरक्षण आंदोलनाच्या आडून विरोधक स्वार्थी राजकीय डाव साधण्याचा प्रयत्न करत आहेत एकीकडे ओबीसीच्या आंदोलनात जाऊन वडेट्टीवार पटोले यांच्यासारखे जे नेते आहेत ते मगरमचचे आश्रू ढालतात ओबीसी आंदोलनाला पाठबळ देतात पाठिंबा देतात आणि दुसऱ्या बाजूला मराठा आंदोलकांना चुचकारण्याचं काम करून मराठा आंदोलन कसे पेटेल आणि हा वनवा कसा वाढेल याच्यासाठी डावपेज खेळतात पन्नास वर्षे मराठा समाजाला आरक्षणापासून वंचित ठेवणारे महाविकास आघाडीचे नेते मग ते शरदचंद्रजी पवार साहेब असतील किंवा त्यांचे इतर सहकारी यांनी मराठा समाजाच्या आरक्षणा आरक्षणाचा प्रश्न वर्षानुवर्षे प्रलंबित ठेवला मराठ्यांना आरक्षणापासून वंचित ठेवलं आणि हेच नेते मंडळे आज मात्र मराठा आंदोलनाच्या आडून कसं महाराष्ट्रातल्या दोन समाज एकमेकाच्या विरोधात कसे उभे राहतील अशा पद्धतीचे कारस्थान करत आहेत मनोज जरंगे पाटील मराठा समाजाला पन्नास टक्केच्या आत ओबीसीतून आरक्षण मागतात अशा पद्धतीचं आरक्षण दिलं जावं यासाठी विरोधी पक्षातले शरदचंद्रजी पवार असतील वडेट्टीवार असतील पटोले असतील किंवा उद्धवजी असतील यापैकी एकही नेता आणि एकही एक पक्ष लेखी सहमती द्यायला तयार नाही फक्त चिथावणी द्यायची आणि महाराष्ट्रात अशांतता माजवायची हा कुटील राजकीय डाव विरोधकांकडून सुरू आहे